मित्रांनो, इतर बहुजन मागास कल्याण विभाग तर्फे परदेशी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणे सुरू झाले आहे. ही शिष्यवृत्ती OBC, VJNT आणि SBC प्रवर्गातील विद्यार्थ्याकरिता मिळत असते. तर ज्या विद्यार्थ्यांना मास्टरसाठी परदेशात जायचं आहे किंवा PhD करिता परदेशात जायचं आहे, त्याकरिता एक नवीन अपडेट आलेली आहे. फॉर्म भरणे सुरू झालेले आहे, ते आपण बघणार आहोत. बघा, आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, OBC, VJNT, SBC परदेशी शिष्यवृत्तीसाठी अर्ज भरणं सुरू झालेलं आहे. पुढे काय आहे माहिती ते बघणार आहोत आपण. चला पुढे जाऊयात. बघा, OBC विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षणासाठीच्या याआधी बार्टीतर्फे परदेशामध्ये शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती दिली जात होती. आता बघा, OBC विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षणासाठीच्या शिष्यवृत्तीसाठी इतर बहुजन मागास कल्याण विभागातर्फे नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. म्हणजे आत्ताच जाहिरात प्रसिद्ध झाली आणि त्यामुळे आपण हे अपडेट बघतो आहे. परदेशी शिष्यवृत्तीसाठी राज्यातील OBC, VJNT व SBC विद्यार्थ्यांचे अर्ज मागितले आहेत. म्हणजे अर्ज मागितले गेले आहे, फॉर्म भरायचे आहे. ज्यांना मास्टर करण्याकरिता किंवा PhD करण्याकरता परदेशात जायचं आहे, त्याचा संपूर्ण खर्च इतर बहुजन मागास कल्याण विभागातर्फे केला जाईल. पुढे जाऊ. बघा आता मग त्याची पात्रता काय असणार आहे. आधीच मी सांगतोय तुम्हाला, या प्रवर्गाकरिता म्हणजे OBC, VJNT, SBC प्रवर्गाकरिता काय आहे, हे शिष्यवृत्ती आहे. तेच विद्यार्थी, त्याच समुदायाचे विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत. मग पात्रता बघूयात. विद्यार्थी OBC, VJNT, SBC या प्रवर्गातील असावा. दुसरी पात्रता आहे, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याच्या कायम रहिवासी असावा. तो महाराष्ट्रातलाच रहिवासी असणं काय आहे, अगत्याचं आहे, जरुरी आहे. ठीक आहे. विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे उत्पन्न 8 लाखापेक्षा अधिक नसावे. म्हणजे जर त्याला परदेशात शिक्षण घ्यायचं आहे, ती शिष्यवृत्ती घ्यायची आहे, तर त्याचं उत्पन्न आहे ते 8 लाखाच्या काय असावं, खाली असावं. ठीक आहे. पुढे त्यानंतर बघूयात आपण की वयोमर्यादा काय आहे. जी माहिती आवश्यक आहे ती माहिती इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा वयोमर्यादा काय आहे. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी 35 वर्ष. किती वर्ष? 35 वर्ष. ठीक आहे. म्हणजे बॅचलर नंतर तो मास्टरमध्ये जाऊ इच्छितो आहे, तर त्याकरिता काय आहे, त्याला 35 वर्ष वयाची अट आहे. म्हणजे 35 वर्षापेक्षा अधिक वय झालेला व्यक्ती पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी परदेशात जाऊ शकत नाही. दुसरं, PhD अभ्यासक्रमाकरिता 40 वर्ष म्हणजे वयोमर्यादा, हे कमाल वयोमर्यादा, अधिकच्या अधिक म्हणजे 40च्या वर ज्या विद्यार्थ्यांची वय झाली आहे ते या योजनेसाठी पात्र नाहीत परदेशात शिक्षण घेण्यासाठी म्हणजे PhD करण्यासाठी. तर पदव्युत्तर पदवी म्हणजे मास्टरसाठी 35 वर्ष आणि PhD अभ्यासक्रमासाठी 40 वर्ष.
पुढे जाऊ. बघा, राखीव जागा कशा कशा आहेत यामध्ये बघतोय आपण. शिष्यवृत्ती द्यावयाच्या एकूण जागेपैकी 30%, एकूण जागेपैकी किती? 30% जागा या मुलींसाठी राखीव आहेत या प्रवर्गातील OBC, VJNT आणि SBC करिता. किती टक्के जागा? 30%. पुढे जाऊ. एकाच कुटुंबातील जास्तीत जास्त 2 मुलांना परदेशी शिष्यवृत्तीचा काय घेता येईल? लाभ घेता येईल. म्हणजे एका कुटुंबातील केवळ 2च व्यक्ती त्या योजनेसाठी पात्र आहेत, तिसरा मुलगा नाही किंवा तिसरा विद्यार्थी, मुलगी, विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी ते पात्र नाहीत. पुढे जाऊयात. बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट काय असणार आहे ते बघणार आहोत आपण. बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट काय आहे ते बघू. बघा, महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन, ठीक आहे, www Maharashtra government in किंवा www OBC Bahujan Kalyan .maharashtra gov.in. इथे काय करायचं आहे तुम्हाला, अर्ज या वेबसाईटवर जायचा आहे आणि काय हा अर्ज डाउनलोड करून कागदपत्रासह, म्हणजे इथून या वेबसाईटवरून तुम्हाला अर्ज काढायचा आहे आणि त्याला फिल करायचा आहे, भरून घ्यायचा आहे कागदपत्रांसह. 17 मे पर्यंत काय करायचं आहे तुम्हाला, भरून घ्यायचा आहे. आणि हा संबंधित अर्ज कुठे भरावा लागेल तुम्हाला, इतर बहुजन मागास कल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन काय करायचं आहे, फिल करून घ्यायचा आहे संपूर्ण कागदपत्रे लावून. ठीक आहे, पुढे बघा आता मग याकरिता जे व्यक्ती काम करतात ते व्यक्ती म्हणजे मुळात या परदेशी शिष्यवृत्तीकरिता जे व्यक्ती काम करतात ते विशेष व्यक्तिमत्व आहेत. राजीव खोब्रागडे आहेत जे परदेशी शिष्यवृत्तीवर काम करतात, सदस्य ते द प्लॅटफॉर्मचे आहे व HRPFचे आहेत. आधीच सांगितलं आहे, फॉर्म सुरू झालेले आहे, 17 एप्रिल पासून फॉर्म भरणे सुरू झाले आहेत आणि कधीपर्यंत राहतील ते, तर 17 मे पर्यंत राहील तुम्हाला अर्ज करण्याची तारीख. आणि तो अर्ज कुठे भरायचा आहे तुम्हाला मी सांगितलं, ते वेबसाईटवरून काढून इतर बहुजन मागास कल्याण विभागामध्ये काय आहे 17 मे पर्यंत तुम्हाला स्वतःच्या कागदपत्रासहित भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर असं व्यक्तिमत्व जे काम करतं याच्यावर राजीव खोब्रागडे हे आहेत. The platform संघटनेतर्फे ते परदेशी शिष्यवृत्तीवर काम करत असतात आणि HRPFचे पण सदस्य आहेत. आणि आशिष फुलझेले जे सुद्धा आहेत, जे विद्यार्थी मित्र आहेत, ते सुद्धा परदेशी शिष्यवृत्तीवर त्यांचं कार्य आहे. ठीक आहे, बघू आपण. Vidyarthi Mitra हे माझं चॅनल आहे, या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, विद्यार्थ्यांपर्यंत हा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल याकरिता विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.